पाटील हा. माका म्हणत होते, 2 दिवस तू घराच्या बाहेर पडलास नाही. कसा पडणार म्हणून आज माझा फोडूचा लागला.
हा?
हा.
अरे देवी आमच्याकडे ना.
लय मोठी चूक केलंस तू आज.
मी मोठी चूक केली.
लय पाटील म्हणून. जशी चूक केलंस तशी आजपर्यंत कोणी चूक नाही केलंस.
काय म्हणतो?
हा.
अरे मला सांग, मोठी चूक नाही त्याच्यात ना, तसं आपलं चाललेलं आहे.
तसं नाही, पण ह्या तू रयतेत विचारू का येतस?
काय?
काय केलंस तर तुका माहिती.
तुला माहिती सांग रयतेला.
हा.
चूक माहिती आहे आपल्या काय आधी.
हा.
पण बोलत नाही तोंडात.
नाही, म्हणून काय बोलला आम्ही हवे तसे. अरे आमका दोघांक बोलला असतस ना तरी एवढ्या सगळ्या वाडीतली बायका आणलं असतं जेवण करू का?
काय बोलतो काय?
मग?
काय बघूया मग.
एका शब्दात आणलं असतं.
म्हणजे तुम्ही आता हेच करायला आलात काय?
अरे पण तू देवी येणार, आमका सांगायचा बाबा, त्यांका जेवण घालूचा, आमका सांगायचा. दोघे जण आम्ही हो ना.
अरे तुम्ही एक करणार जेवण.
अरे केला असता.
मग ते म्हातारी कशा झाल्या असती बायको?
अरे बाबा, तुका टेन्शन नव्हता आता घेवचा.
तर कोणी घ्यायचा?
आम्ही घेतला असता ना.
अरे पाटला नाही, ते जेवायला आले तुम्ही.
अरे पण आज माका असा तरी वाटला माहितीये तुका, चार लोक माका काहीतरी बोलले.
अरे मेल्या, तुझ्या काही विश्वास ठेवायचा.
तुमचं पाटील असं कसं काय?
म्हणून माका आज 2 दिवसांनी येवचा लागला.
इकडे तिकडे तिकडे मेल्या, तुम्ही सांगशाल आणि त्याचा दुसरा हवा आणि मी मध्ये मध्ये मारायचा तर नाही तर
अरे पण तू पाटील, तू फक्त हा बोलायचा होता, मी पुढे बघलं असतं काय ता.
हा, 12 वाजता.
नाही, चुकीचा केला.
चुकीचा केला अशा.
केला.
केलं बरोबर केला.
गेल्या पाहुणे उपाशी गेला असतो.
आणि नाही पाहुणे पण सगळं जेवण खात होते.
नाही, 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 नाही.
मी विचारलं असतं का? जेवले होते काय म्हणून?
जेवण जेवण केलं ना.
छ्या.
जेवणाची ऑर्डर दिलेली होती.
अरे तू तुझ्यापेक्षा माझा बापूस खवायला होतो माझ्या थंय घराकडे. माहिती तुका?
तो आधीच पळाला तो बापू. लोकांच्या रक्ता बघू.
तो सांगता रीत मर्यादा सोडलास माझ्याशी तर जीव काढासर भांडलो.
मर्यादा सोडली नाही, तुम्ही बरोबर धरली, त्याच्यात काय फरक नाही. तो बापूस आता आलो कसल्या काय मारायला, मी काय तो सकाळपासून बापू, बापूस होतो कुठे?
तू माका सांगला.
तू सांग. आणि तू होतच पण सकाळपासून काय आलं ते?
थांबा, आता विचारता.
मग?
आता चढून करून प्रेशर चढत. अरे आम्ही हवे तसे करणार.
तुमचं मला म्हणून आम्ही त्यावर गेले पैसे लोक.
आम्ही कल्पना करतो आता.
हा?
बिझनेस चालू करणार.
हा.
काय
फ्रुटी, फ्रुटी, फ्रुटी.
आंब्यापासून फ्रुटी काढणार.
त्याला किती जातं म्हणजे बाकी काय विचार?
किती खाता बापू? हा? चल बरं.
म्हणजे तुम्ही आंब्याचा धंदा करणार आहे?
मग?
म्हणजे तू आंब्याचा धंदा म्हणजे कसं काय करणार म्हणजे?
डायरेक्ट कलबा विकत घेणार डायरेक्ट.
50, 100 किती आहेत ते सांगा तुम्ही.
मी माझे 50,000, तुमचे माझे.
50 कलबा. व्यवहार पहिले
कलबांका तू बघतस?
हा?
तू बघतस?
मग त्याचं काय असेल कलबात काय ते?
तू दाखवू शकतस तुझी कलबा हवत?
मग तुला काय वाटतं?
जाऊ का वाटत नसतं इथं.
वाटेवाले तुम्ही, तुम्हाला तुम्ही वाटत वेगवेगळे ठेवला.
या तू सांग आमका कबूल हो. कसा माहिती आहे? मेहनत हा. साफसफाई, परत ती बेन्नावर सगळ्या.
खत पाणी घालू
तू आधी सांगलंस, तुका एवढी बोलली आम्ही अमाऊंट देऊ.
हा.
थंय जाऊन मेहनत करूची लागली तर आम्ही मेलो ना त्याच्यात.
नाही, नाही, तुम्ही मेहनत करून खावा, त्यात काय प्रश्न नाही. तुम्ही मला 1 लाख रुपये द्या, 50 कलम तुमचं देतो.
50 कलमाचे 1 लाख?
हो.
नाही, लय वाटतं.
छ्या. 10 वर्षासाठी?
नाही, 3 वर्ष नाही तर 5 वर्ष.
3 वर्ष.
त्या पलीकडे नाही बाबा.
म्हणजे काय आमचे पैसे वरती येईल काय असं? तुका देऊ का?
इथेच होणार.
हा?
याला फसव, त्याला फसव.
फसवत नाही.
पहिला त्या मुसलमानाला फसव. आता ह्या पहिल्याने उचलला.
छ्या. अरे बाबा, बाबा, असं बोलू पण नको या जाग्यात.
तो आलो नाही फरियाद माझ्याकडे.
हा?
तो बापू पराडकर मुलगा आणि तो भिक्या तो. तो माझे कलमाचे पैसे आज देत नाही.
कोणाचे?
हा.
असा कोणाचा कलाम ठेवलाय नाही, सगळं माहिती आहे माका. तुझी कलमा तुका माहित नसतील तेवढी माका माहिती आहे. माझा कलाम याक नाही या.
पण आंबे काढून झाले.
जगाचा कलाम सांगू शकते मी खरे आता.
बरोबर आहे. का तुझ्या घरात आंब्याचा आला तुझ्या घरात आणि आम्ही असे.
हा. समजला काय?
बरोबर आहे. काय टेन्शन तुमचं?
हा, तुका ह्या सांगतो.
ते सांगते ना, तुका सोडलेलंच आहे ना तिकडे.
तुझ्या कलमात तुझी पेन्नावर नाही या.
कोण बोलता? जाऊन बघ.
छ्या.
जाऊन बघ.
अजिबात नाही.
जाऊन बघ. आता पहिले पैसे दे, नंतर सकाळी पैसे.
नाही, नाही, त्या Bharat Choughule केल्या ना, आता माहिती आहे माका ती माणसा पकायची लावल्या ती पण माहिती होत.
हातात गेला ना?
हा.
भरत कोण हा?
हा? पुतण्या तुझो. ती कसा माहिती आहे तुझे, कशी माहिती आहे? अशी आहेत कलमा, या साईडचा भरताचा, या साईडचा सुरेश पाटलाचा. बरोबर?
मी काय म्हणतो?
हा, माका कसा माहिती आहे? तुझा उगवतचा, ह्याचा माव्याचा.
काय
समजलं ना? पाटला, तू माका फसवू नको.
काय?
या बागेत ना लहानाचं मोठं झालंय.
लहानाचं मोठं पण त्या बापू पराडकर लावलं का तू नोकरी?
समजलं ना?
आता पडता विचार.
अजिबात तू सांगू नको माका. अरे आम्ही हवे तसे करणार.
चार काजी घेतले, काजीची झाडा.
चार.
चार. चार म्हणजे काय माहिती आहे? अजून कोण गावलेत नाही माका. मी फेनी काढतोय, फेनी. तो दिलीप चौगुले माहिती आहे मोठा रे, त्याची चार काजी घेतलंय.
ते चार काजी
अजून एक मोठा माणूस हा.
अजून कोणाचे असले तर सांग माका.
आनंद पाटील.
हा?
आनंद पाटलाची दहा पाहिजे ना.
हा?
बरोबर.
पण नाही, प्रॉब्लेम कसा माहिती आहे? आनंद पाटील दे, म्हणजे तो झील, तो दिनार.
तुला कोण विचारता?
तो दे.
मागचा विषय झाला, दुसरा काय?
तो देत रे, तो देत.
आनंद पाटील
पण त्या भरतान काहीतरी वरती काजी लावलंय ना.
ते करतच नाही.
नाही करत?
ते तुमच्या स्वाधीन केलेले सगळे.
हा?
तुम्ही सगळे आहात त्याच्यात.
त्याच्यात तू पण काहीतरी म्हणतो, तू पण काजी लावतो तो.
तिथे लावी हे, पण ते तुका आज जाऊ होते.
पण त्याच्या आधी सौदो करू गेलाय मी तुझ्याबरोबर.
बरं. तुका कितीचा सौदा करू सांग, आताच बोल.
हा? किती झाडा लावतो तू?
मी 25 झाडं लावतो.
हा?
आता तू चार काजीला किती दिलं?
चार काजीला?
हा.
40.
40. 25 किती झाले?
25चे. ते कशा माहिती आता तुझे काजी आहेत 10-15 वर्षाचे.
हा. ते काय जास्त करत नाही.
नाही, उत्पन्न लय या.
काय उत्पन्न करत?
औषध नाही जमत तरी तो अर्ध्या वरती पाठवता संध्याकाळचो काजी शोधू का? हा. तुका नाही माहिती या. हा? अजिबात नाही. तुका हे जमतेम 70-80 हजार रुपये देऊ आम्ही.
असं 80,000 रुपये आधी पहिले दे पाहिजे.
नाही, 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 नाही.
बरं झालं.
एका वाटतं काम धंदो नाही वाटत. करता का? व्हिडिओ करता सकाळपासून.
व्हिडिओ वाटता.
व्हिडिओ करता, व्हिडिओ.
व्हिडिओ वाटता.
तो तुझं भाचो इलो काय रे?
नाही.
अरे, अख्खी लाइटिंग लाव सांगल्या ती अजूनपर्यंत ती जॉईंट मारल्यानच नाही होत. हा?
लाईट.
तो म्हणता 8:30 झालो, माझो टायमिंग झालो. हा? 7:45.
गव्हर्नमेंटचा 15 मिनिट आतमध्ये व्हायला.
हा? अरे, असा हो, असा चौक येता.
12 घंटे काम करतो तो.
काय 12 घंटे?
सकाळी 8ला इलेलो, संध्याकाळी 8ला.
त्याच्याकडे माणूस इलो तो खाऊन पिऊन. हा, हा. अरे, आम्ही हवे तसे करणार.